बायका पोर
नाही जीवाला बायका पोर,
नाही, जीवाला बायका पोर
नाही जीवाला बायका पोर,
नाही, घरादाराचा आधार
नाही घरादाराचा आधार,
नाही, घरादाराचा आधार.
नाही घरादाराचा आधार.
जोगवा मागतो या घर घर,
जोगवा मागतो या घर घर,
माझ्या जीवाला वाटना बर.
माझ्या जीवाला वाटन भर.
हे माझं कोड ठेवू कुणा पुढं, हे माझं कोड ठेवू कुणा पुढं, दुःख मनाला वाटत लई, दुःख मनाला वाटत लई. काय करायचं मंडळी, कोणाच्याच आई बापाला वाटत नाही आपलं पोरगं लुगडं नेसावं. माझ्या बी आई बापाला वाटलं होतं माझं पोरगं डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, वकील व्हावं, एखादं कलेक्टर व्हावं. खरं काय माहिती सटवीनं काय लिहिली होती. सटवीचं लेखा कधी चुकत नाही. ज्यावेळी ह्या देवाला सोडलं जातंय त्यावेळी आई, बहीण, भाऊ, नातेवाईक हे कोणी सुद्धा येत नाही. वन वन हिंडायचं, वन वन हिंडून झाल्यावर ही आदमाया शक्ती दिसत्या. ही आदमाया शक्ती यल्लम्मा देवी, नवखंड काशी दहावी पृथ्वीत आईचं नाव आहे. ह्या यल्लम्मा शेवट आम्हाला कोण नाही, हे जण जोगे आहेत, हेच आमचं बहीण भाऊ. देवान दिलेलं सगळं आहे, मस्त दिलंय. पोट भरलंय खरं मन भरलं नाही, पोट भरलंय खरं मन भरलं नाही. म्हणून काय म्हणलंय, हे माझं कोड ठेव कुणा पुढं, दुःख मनाला वाटत लई. माझ्या आई बापानं, माझ्या आई बापानं मला देवाला सोडलं ग बाई, माझ्या आई बापानं मला देवाला सोडलं ग बाई, माझ्या आई बापानं मला देवाला सोडलं ग बाई.
माझ्या आई बापानं मला देवाला सोडलं ग बाई, माझ्या आई बापानं मला देवाला सोडलं ग बाई, माझ्या आई बापानं मला देवाला सोडलं ग बाई.
अशी लहानाची झाली मी मोठी,
अशी लहानाची झाली मी मोठी,
अशी लहानाची झाली मी मोठी,
अशी लहानाची झाली मी मोठी.
ज्योत प्रेमान मारतोय मिठी,
ज्योत प्रेमान मारतोय मिठी,
ज्योत प्रेमान मारतोय मिठी,
ज्योत प्रेमान मारतोय मिठी.
या या पोटाच्या खळग्यासाठी,
या या पोटाच्या खळग्यासाठी
नको नको त्या कराव्या गोष्टी.
नको नको ते कराव्या गोष्टी.
लोक म्हणतात मला लाज नाही हिला, लोक म्हणतात मला लाज नाही हिला, आता करावं तरी मी काय, आता करावं तरी मी काय. एखाद्या मुलगीने जर पॅन्ट शर्ट घातली तर शाबासकी दिली जाते, आणि एखाद्या मुलग्याने जर साडी नेसली तर घरादारात चेपली जाते. असं काय नाही हो, एखाद्या चांगल्या पुरुषाला बोलवा इथं आणि साडी नेसायला लावा, नेसेल काय बघा, त्यो फिरवून कानाखाली देईल. ज्यानं साडी नेसले त्यालाच माहिती ही साडीचं दुःख काय आहे. सगळं दिसतंय, पैसा दिसतोय, धन दिसत्या, दौलत दिसत्या, पैशाची गादी आहे. खर चार गोष्टी आहेत काय सांगायचं मला. काय रे बाळा जेवलास काय असं म्हणायला आई नाही. काय रे दादा बरा आहेस का रे, तुझी आठवण आलती आणि तुला भेटावाच वाटालय. अरे उद्या रक्षा पौर्णिमा आहे, तू आहेस का घरात, अशी म्हणणारी बहीण सुद्धा नसते. का तर जावयाचं नाक जाते ना, असं काय नसतं. भाऊ सुद्धा पाठीशी राहत नाही. ज्यावेळी साडी नेसली जाते त्यावेळी स्वतःचा भाऊ सुद्धा तोंड लपवून जातो. हे तुम्ही आम्ही जोडलेलं आहे ना, त्यांचा लई जिवाळा. खरं सख्या नात्यात कोणी नसते. सख्याला पैसे द्या, लगेच येतील जवळ. सगळं तुम्हाला दुनियेला काय वाटते, अगं बाई काय पैसे आहेत त्यांच्याकडे, काय सोनं आहे, अहो सगळं आहे. तर आईच्या कुशीत झोपायला जागा पाहिजे की, मायेचा हात बहिणीचा फिरला तर पाहिजे, आणि लढाई गेल्यावर भाऊ तर पाहिजे. ही दुनियात नाही, ही आदमाया शक्ती यल्लम्मा देवी आहे, या देवीच्या जीवावर सगळं. म्हणून एखादा जोगता तुमच्या दारात आला, जोगवा वाढा किंवा वाढू नका, खरंच निंदेचे पात्र ठरू नका. सगळीच आमच्यासारखे असतील असं नसते, कोण पिंडका असेल, कोण साधा असेल, कोण गावढळ असेल, खरं त्याचे दुःख आणि जे त्याचं जीवन आहे ते कोणालाच सांगू शकत नाही. बघा बरं, एखाद्या मुलगीला जर नवरा मारला तर ती पाटणा गटोळ उचलून आईकडे जाते.
नवऱ्यानं जर बायकोला मारलं तर ती शेजारणीकडे जाते. एखाद्या भावा भावाचं भांडण लागलं तर ती मिटवायला आई वडिलाकडे जाते. तर आमच्यासारख्याच दुःख सांगायला आम्ही जायचं कोणाकडे?
सकू, तुझी पिशवी कुठे आहे? तो टॉन ते कालवा करू नका, जावा तिकडं.
म्हणून काय म्हटलंय? हे माझे कोड ठेवू कुणा पुढं, दुःख मनाला वाटत लई. काय करायचं मंडळी? दुःख मनाला वाट.